अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या तेवीस मे गुरुवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. बघा, उद्या गुरुवारच्याच दिवशी आलेली आहे वैशाख मासातील पहिली पौर्णिमा. खरं तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, घरामध्ये असणारं जे धन वैभव संपत्ती आहे त्यामध्ये स्थिरता आणण्यासाठी आणि अखंड माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचण्यासाठी तुम्ही या दिवशी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. खरं तर संपूर्ण वर्षभरामध्ये बारा पौर्णिमा असतात, त्यापैकी वैशाख मासात असणारी ही जी उद्याची पौर्णिमा आहे ना, ती सर्वश्रेष्ठ, सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी पौर्णिमा आहे. कारण उद्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग बनत आहे. बघा, उद्याच्याच दिवशी गजकेशरी योग, लक्ष्मी योग आणि धनप्राप्ती योग हे तीनही योग एकत्रित आलेले आहेत. त्यामुळे उद्याचा जो दिवस आहे हा आपल्या आयुष्यात धनाला आकर्षित करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या वैशाख पौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवसापासून ही एक वस्तू अभिमंत्रित करून तुम्हाला तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने किंवा ही एक वस्तू तुमच्या सोबत असल्याने अखंड तुमच्या घरात लक्ष्मीची प्राप्ती राहील. प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होत जाईल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो भरभराट होण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, धन आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरात सुख समृद्धी आणण्यासाठी, दुकान व्यवसाय जर असेल तर त्यामध्ये गिराईक लागण्यासाठी, नोकरी करत असाल तर त्यामध्ये प्रमोशन होण्यासाठी आणि तुमची आर्थिक प्रगती झपाट्याने होण्यासाठी ही एक वस्तू फक्त तुम्हाला उद्याच्या पौर्णिमेपासून आपल्या जवळ ठेवायची आहे. आता जास्त वेळ न घेता कुठली वस्तू आहे, काय उपाय आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्याच्याच दिवशी सकाळीच, अगदी सकाळी किंवा संध्याकाळी दोघांपैकी कुठल्याही वेळात तुम्हाला मार्केटमधून, बाजारातून किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही जर जायफळ मिळालं तर ते घरी आणायचे. बघा, जायफळ जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. धनप्राप्तीसाठी, धनाला आकर्षित करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचण्यासाठी, दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि धनप्राप्तीचे मार्ग चहूबाजूने खुले करण्यासाठी जायफळाचा उपाय हा लाखात एक असतो. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला फक्त एक जायफळ आपल्या घरी आणायचं आहे. हे जायफळ आता तुम्ही सांगाल ताई आमच्या घरी ऑलरेडी आम्ही आणलेलं आहे तर ते तेच घेऊ का किंवा ते चालेल का, तर नाही. जसं गुरुपुष्यामृत योग असेल, पौर्णिमेचा दिवस असेल, गुढीपाडवा असेल, विशेष दिवशी कसं आपण सोनं खरेदी करतो, एक चमकी, एक छोटासा मणी, अंगठी, काहीतरी कानातलं असेल, एक छोटीशी वस्तू तरी सोन्याची खरेदी करतो, कारण त्या दिवशी त्या गोष्टीला विशेष महत्त्व असतं. तसंच उद्याच्या ज्या उद्याची जी पौर्णिमा आहे या उद्याच्या पौर्णिमेच्या दिवशी जायफळ घरी आणण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून माता लक्ष्मीला प्रिय असणारं हे जायफळ तुम्हाला बाजारातून उद्याच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. ते एका छोट्याशा ताम्हणामध्ये किंवा एका छोट्याशा प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यावरती थोडंसं गंगाजल, थोडं साधं पाणी घालायचं आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका छोट्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये एक मूठभर अख्खे तांदूळ घालायचे आहेत आणि त्या तांदळाच्या वरती हे जायफळ ठेवायचं आहे. जायफळाला थोडंसं सुगंधित अत्तर लावायचं आहे. हे अत्तर थोडंसं सुकलं की त्याच्यानंतर या जायफळाच्या वरती तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू मिक्स करा, थोडं पाणी घाला आणि ते मिक्स करून तुम्ही बोटाने किंवा मोरपंखाची काडी किंवा एखाद्या झाडाच्या काडीने तुम्हाला त्याच्यावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर या जायफळाच्या वरती तुम्हाला सात अख्खे असणारे जे धने असतात ते सात धने अर्पण करायचे आहेत, दोन लवंग अर्पण करायचे आहेत, एक वेलदोडा अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर बाजूला एक जो तुम्ही दिवा लावलेला असेल तो दिवा ओवाळून घ्यायचा आहे, उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. दोनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हे जायफळ असंच देवघरामध्ये ठेवून द्यायचं. सकाळी जर हा उपाय केला असेल तर अगदी दिवसभर संध्याकाळी साडेसात साडेसातपर्यंत हे जायफळ असंच ठेवायचं. सात साडेसातची वेळ झाली की त्या वेळामध्ये एक छोटं लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हे जायफळ उचलायचं, सोबत ठेवलेलं जे लवंग आहे ते लवंग आणि जो वेलदोडा आहे तोही उचलायचा आणि तो आणि त्याच्यासोबत सात जे धने अर्पण केले होते ते सात धनेही उचलायचे आणि ह्या ज्या चारही गोष्टी आहेत ते लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या, त्याला घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची. ही पोटली आपल्या हातामध्ये घ्यायची, आपल्या स्वतःवरून ती सात वेळा उतरवायची. घरामध्ये करता कमावता जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीवरून ती उतरवायची आणि त्याच्यानंतर पुन्हा देवघराच्या समोर ती आणून ठेवायची. आणल्यानंतर पुन्हा ती जी पोटली आहे ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करत ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जो व्यक्ती कमावत असेल जो व्यक्ती घरात धन कमावून आणत असेल किंवा एखादा असा तुमच्या घरामध्ये असतात पाच सहा व्यक्ती असतील तर त्यातील एखादा मेन व्यक्ती असतो ज्याच्याकडे व्यव व्यवसायाचा दुकान असेल किंवा जे काही असेल सगळा हिशोब असतो, व्यवहार असतो, तर त्या व्यक्तीच्या जवळ ही जी पोटली आहे, हे जे जायफळ आहे ते ठेवून द्यायचं. त्याच्या पर्समध्ये ठेवून द्या किंवा जिथे तो पैसा ठेवतो तिथे ठेवून द्या, त्याची एखादी बॅग असेल तिथे ठेवून द्या किंवा तो जे काही कपडे परिधान करत असेल त्याच्यामध्ये त्याच्या खिशामध्ये ठेवायला सांगा. पण ही वस्तू घरातील शक्यतो करता कमवत्या व्यक्तीच्या, जर ती स्त्री असेल तर मग स्त्री चालेल, तुमची मुलं कमावणारी असेल, घरात चार पाच व्यक्ती कमावणारे असतील तर तुम्ही कुणाच्याही जे लोक ती वस्तू आपल्यासोबत ठेवू इच्छिता तर त्या व्यक्तीच्या सोबत तुम्हाला ही वस्तू ठेवून द्यायची आहे. आता ही किती दिवस ठेवायची तर तुम्हाला संपूर्ण एक महिनाभर, ही आजपासून सुरू झालेली म्हणजे खरं तर आज संध्याकाळपासून सुरू झालेली जी पौर्णिमा आहे उद्या संपणार आहे, म्हणजे जी सुरू झालेली ही पौर्णिमा आहे ही पौर्णिमा आपली पुढच्या महिन्यात संपेल तर ते पुढच्या महिन्यापर्यंत हे जायफळ असंच ठेवायचं. पुढच्या महिन्यामध्ये हे जायफळ काढायचं, वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यात सोडून द्यायचं. पुन्हा पौर्णिमा तिथीला एक नवीन जायफळ आणायचं, सांगितल्या पद्धतीने त्याला अभिषेक घालायचा, अत्तर लावायचं, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून ते अभिमंत्रित करायचं, लाल फडक्यात बांधायचं आणि पुन्हा क घरातील कर्त्या किंवा कमवत्या व्यक्तीच्या सोबत ते ठेवून द्यायचं. हे कंटिन्यू करा, हे कंटिन्यू करा, याने तुमची आर्थिक आवक वाढत जाईल, आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल, दरिद्रता किंवा जी गरिबी आहे ती कुठेतरी कमी आणि नष्ट होत जाईल, इच्छित मनोकामना पूर्ण होत जातील आणि तुमच्या घराकडे सदैव माता लक्ष्मीचा ओघ वाढत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. जसं मगाशीच सांगितलं, जायफळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जोपर्यंत ते जायफळ अभिमंत्रित केलेलं आहे जायफळ तुम्ही घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या सोबत ठेवाल तोपर्यंत तुमच्या घराकडे धनलाभ होत राहील, माता लक्ष्मी आकर्षित राहील, माता लक्ष्मी सदैव तुमच्याकडे प्रसन्न राहील, ज्यामुळे तुमच्याकडे धनलाभ होईल, पैशांचे मार्ग सुटत जातील, पैसा येत जाईल, आलेला पैसा जो आहे तो टिकतही जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.